नमस्कार, मी अण्णासाहेब धाकतोडे. कोल्हार खुर्द येथील ग्रामस्थांना माझी एक विनंती आहे. या गावामध्ये रोजगाराच्या संध्या फक्त खाली सत्ताधारी पक्षातील लोकांनाच का मिळतात, हा महत्त्वाचा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करतो. म्हणून आज दोन व्हिडिओ या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. गावामध्ये स्वच्छता अभियान नाही, त्यासाठी पैसा नाही. गावामध्ये रोगराई आली, फवारणी करण्यासाठी पैसा नाही. ग्रामस्थांना 10-10, 15-15 दिवस पाणी मिळत नाही, त्यासाठी जलजीवन मिशनची योजना ती कार्यान्वित नाही. गावामध्ये पाईपलाईन नाही, नवीन पाईपलाईन नाही. आणि स्मशानभूमी सुधारित करायचं काम बाकी एकदम आघाडीवर आहे. स्मशानभूमीसाठी कसा निधी मिळाला, किती मिळाला, हे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वाचूनच दाखवलं आहे, बोर्ड वाचून दाखवले आणि तुमच्या माहितीसाठी बोर्डही अगदी त्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तर दोन्ही टेंडर्स सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांना कशी मिळाली? यापूर्वी ठेकेदारसुद्धा देखील, त्याचे वडील, ठेकेदाराचे वडीलसुद्धा देखील ग्रामपंचायतमध्ये सरपंच राहून गेलेले आहेत आणि सत्ताधाऱ्याचे जवळचेच नातलग भाऊबंद म्हटलं तरी चालेल, तर ते संगनमताने ग्रामविकास अधिकाऱ्याला हाताशी धरून कसे परस्पर ठेके त्यांना परस्पर देतात. जे लिलाव पद्धतीनं जे काम घ्यावं लागतं ते घेतलेलं दिसत नाही. निविदा मागावं लागतात, काम करण्याच्या निविदा ज्या मागावं लागतात त्याची जाहीर नोटीस नाही आणि जाहीर नोटीस नसल्यामुळे साहजिकच ते काम ठेकेदाराला मिळतंय. मला अशी माहिती मिळाली की दुसऱ्या ठेकेदारांनी इथं अर्ज भरू नयेत, निविदा भरू नयेत असं कळालेलं आहे. संगनमत चालू आहे आणि यामुळं गावातील विकासाला साहजिकच खीळ बसते. काम चांगल्या प्रतीचं किती झालं, निकृष्ट प्रतीचं किती झालं, हा तर पुढचा भाग आहे. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आमच्या गावचे जे माजी सरपंच, त्यांचे चिरंजीव, त्यांनी हा ठेका घेतलेला आहे. ठेकेदार ते आहेत. ग्रामपंचायतचं बांधकाम जे नवीन सचिवालय आहे, ग्राम सचिवालय, त्यांनीच बांधलं आहे. आतल्या फर्निचरसह, रंगरंगोटीसह, बांधकामासह सगळं विकास कामं त्यांचीच आहेत. त्यानंतर स्मशानभूमीमधील सुद्धा काम नुकतंच त्यांनी एक सेफ्टी भिंत स्मशानभूमीसाठी एक बनवली. त्याचबरोबर ज्या ठिकाणी दशक्रिया विधी पार पाडला जातो त्या ठिकाणी पेविंग ब्लॉकचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
आणि यापूर्वी शेजारील गावचे ठेकेदार रवींद्र शिंदे यांनी स्मशानभूमीजवळील पेविंग ब्लॉकचं काम केलेलं आहे. त्यावेळेस स्मशानभूमीचं काम दुरुस्ती आणि पेविंग ब्लॉकचं काम त्या व्यक्तींना करून 2-3 वर्ष होऊन गेलेले, 3-4 वर्ष जवळजवळ झालेली आहेत. पण ह्या व्यक्तींना 1-2 वर्षातच 3 मोठे ठेके घेतले आणि 3 ठेके एकाच व्यक्तीला मिळाले. याचं गुपित बाकी आम्हाला समजलं नाही. त्यासाठी याचं गुपित आम्हाला समजलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे, कारण ती परिस्थिती आहेच. कारण सरपंच तुमचा आहे, ग्रामसेवक तुमच्या पुढे नाही. परंतु ह्या 3 ठेक्यांमधून सलग एकाच व्यक्तीला मिळाल्यामुळं त्या 3 ठेक्यामधून तुम्हाला किती मिळालं? जलजीवन मिशनच्या माध्यमातून जे पाण्याचं तळं बनवलं जातंय त्या तळ्यामध्ये आज पाणी नाहीये. ही शोकांतिका आहे. गावामध्ये पाईपलाईन ज्या पद्धतीनं जायला पाहिजे त्या पद्धतीनं नाहीये. गावाला आजही 10-12 दिवसांनी 15 दिवसांनी पाणी मिळतंय. ठिकठिकाणी पाईपलाईन फुटतात. कोण इंजिनियर आहे त्यांचेवाले? ह्या इंजिनियरकडे सुद्धा देखील पाहिलं पाहिजे. नेमकं ह्या गावाला अशी दुर्दशा का असावी? या गावाची दुर्दशा ही हाकेच्या अंतरावर नामदार साहेब असून सुद्धा जर होत असेल, ही शोकांतिका आहे. नामदार साहेबांचं या ग्रामपंचायतीकडे दुर्लक्ष आहे. कारण सध्या जेव्हापासून पाहतो आम्ही नामदार साहेबांची सत्ता ह्या गावामध्ये, त्यांच्याच पॅनलची सत्ता आजवर राहिलेली आहे आणि गावामध्ये विकास नाही. गावामध्ये शाळा बांधली, परंतु शाळा सुद्धा देखील गावठाणात बांधली की ज्या गावाला गावठाणं शिल्लक नाही होतं तेवढं त्या शाळेमध्ये गेलं. गावामध्ये आठवडे बाजार नाही, गावामध्ये ग्रंथालय नाही. जीवघेणी शर्यत पुलावरून ये जा करण्यासाठी करावे लागतात. आणि गावामध्ये जो एक भुयारी मार्ग झालेला आहे तसा आता दुसरा पूल होतोय, रस्ताही बनवून राहिलेला आहे, नगर मनमाड महामार्ग बनतोय, तर गावामध्ये प्रवेश करण्यासाठी सुद्धा देखील रस्ता नाही. ज्या जिकडे तिकडे जशी तशी अतिक्रमणं झालेली आहेत ती अतिक्रमण उठवायचं काम कोणाचं आहे? अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष गावाकडे आहे. ग्रामस्थांनी तर दिलेलंच आहे दुर्लक्ष, कारण ज्यांनी अतिक्रमण केले ते कशाला बोलतील? परंतु ज्या ग्रामस्थांच्या गाड्या घोड्या आतमध्ये घेऊन यावा लागतात, त्या पुलावरून उतरावं लागतं, तर आतमध्ये गावामध्ये उतरण्यासाठी सुद्धा देखील कित्येक जण उतरता उतरता पडलेलं आहे. अगदी मी सुद्धा पडलेलो आहे. अशा समस्या दैनंदिन येतात. गावातली नेते मंडळी जी पाटीलवाडीला राहते ते कधीमध्ये 2 महिन्यातून, 3 महिन्यातून, 6 महिन्यातून गावामध्ये येतात. यापूर्वी ग्रामपंचायत गावामध्ये होती, परंतु ती रस्त्याच्या बाजूला आणली, कारण खालच्या बाजूला ते येण्यास आता टाळाटाळ करतात. त्याचमुळे गावचा विकास जर करायचा असता तर हीच ग्रामपंचायत जर खालच्या बाजूला जर बनवली असती, पूर्वेला ज्या ठिकाणी पंचाचा वाडा होता त्या ठिकाणी ग्रामपंचायत यापूर्वी होती, तलाठी कार्यालय सुद्धा तिथं होतं. सगळी कार्यालय रस्त्याच्या बाजूला आणली, अधिकाऱ्यांना सोपं जावं येण्या जाण्यासाठी. आणि गावातलं दुर्गंधी, दूषित वातावरण, गावातली काय परिस्थिती बिघडलेली हे अधिकाऱ्यांच्या डोळ्यात दिसू नये म्हणून हा सगळा प्रपंच केलेला दिसतोय. परंतु स्मशानभूमीचा रस्ता आजही होत नाही. तो रस्ता घ्यायचं काम कोणाचं आहे, करायचं काम कोणाचं आहे? अहो, प्रेत सुद्धा घेऊन जाताना मोठी अडचण तयार होते, अशी परिस्थिती आहे. दशक्रिया विधीला ज्यावेळेस पाहुणे लोक आजूबाजूच्या गावातून लांबून लांबून येतात, त्यांना गाड्या पार्किंग करायसाठी सुद्धा सोय नाही. खूप भयान अवस्था आहे. आणि ही भयान अवस्था फक्त ह्या गावच्या पुढाऱ्यांमुळं, सत्ताधाऱ्यांमुळेच झालेली आहे. तर याला कुठतरी चपराक बसेल का? या गावामधील ग्रामस्थ जागा होईल का? अरे कमीत कमी आपण तर आपलं जीवन जगलोय, पुढच्या पिढीचं भविष्य आपण काय पाहिलंय? गावामध्ये बेसुमार वाढलेली बेरोजगारी, युवा पिढीच्या हाताला काम नाही, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या सर्व समस्याला सामोरं जाण्यासाठी आजची युवा पिढी किती सक्षम असेल हे सांगता येत नाही, कारण ती वाम मार्गाला जाताना दिसते, हे यातून मला दिसून आलंय. आणि युवा पिढी वाम मार्गाला जाऊ नये म्हणून मी हा सर्व प्रपंच केला आहे, कारण व्यवसाय करताना सुद्धा देखील तो चांगल्या मार्गाचा असला पाहिजे. मित्रांनो, तर गावचे 3 ठेके ज्या व्यक्तीला गेले त्या व्यक्तीला एकच व्यक्ती गावामध्ये तेवढा ठेकेदार होता का? अजून दुसरे नाही का? गावातल्या लोकांकडून मागो परस्पर तुमचे हितेशी हितसंबंध ज्या ठिकाणी गुंतलेले आहे अशाच लोकांना ग्रामपंचायतचे पदाधिकारी टेंडर देतात आणि बाकीची विरोधकांची तोंड सुद्धा त्यांनी बंद केलेली आहेत. विरोधकांकडे तोंड राहिलेलं नाही, कारण त्यांची नैतिकता ढासळलेली आहे. कारण त्यांची नैतिकता जर चांगली असती आज त्यांनी विरोध केला असता, परंतु नैतिक पातळीच त्यांची सुद्धा ढासळलेली आहे. आज ह्या गावाला खरंच वाली कोणी राहिलेला नाहीये, गॉडफादर राहिलेला नाहीये. तो गॉडफादर भविष्यामध्ये कुणीतरी पुढे येईल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी आपल्या गावाच्या समस्यावर कुणीतरी आवाज उठवेल आणि एकत्र येईल, समस्याचं निवारण करेल अशी अपेक्षा करतो. नमस्ते, धन्यवाद.